भाऊला आले, ठरवलं. मी विचारलं कुणाचा मंडप, स्पीकर कुणाचा आहे? ते म्हणले रवी गायकवाड. म्हणलं ठीक आहे, लावा फोन. लावली रिंग. रवी भाऊला बोललं रामकृष्ण हरी. ते म्हणले बोला बाबा. बोलणं झालं होतं आपलं कथेचं, एक कार्यक्रम करायचा आहे आणि नक्की तुम्हाला सांगतो, तुम्ही सहकार्य करावं लागतं. म्हणजे हे विधिलिखित आहे, हे परमेश्वराने कुठलं काम कुणाच्या हातातून करवून घ्यायचं हे त्यांनी एकदा ठरवलं की तो ते केल्याशिवाय राहणार नाही. तसं शुक्राचार्य त्या नलिकेमध्ये जाऊन जरी बसले, परंतु भगवंताने ठरवलेलं आहे की इथे हे सगळं पूर्ण करायचं. पाणी येत नव्हतं, त्यांनी तिथून एक काडी घेतली, काडी घेतली आणि अशी त्या पाईपमध्ये आपण कसं ते कचरा गेल्यानंतर ते साफ करतो, आणि फुटला डोळा शुक्राचार्याचा. आता हे सा हे जे भागवत महापुराणामध्ये लिहिलेलं आहे ते कशासाठी लिहिलेलं आहे की धर्माच्या कार्यात जर तुम्ही आडवं याल तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. सत्कार्यात जर तुम्ही आडवं याल तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. डोळा फुटला आणि यांच्या हातावरती पाणी पडलं. बळीराजाने संकल्प केला, तीन पावलं जमीन देण्याचा, पहिलं पाऊल ठेवलं, संपूर्ण पृथ्वी वामनाने व्यापून टाकली. दुसरं पाऊल ठेवलं, संपूर्ण आकाश व्यापून टाकलं. आता तिसरं पाऊल ठेवण्यासाठी जागा नव्हती. बळीराजाला विचारलं, अरे एक पाऊल राहिलं बाबा. बळीराजा संकल्प केलेला होता, एक वचनी होता. बळीराजाने आपले मस्तिष्क पुढे केले आणि तिसरं पाऊल बळीराजाने आपल्या मस्तिष्कावर ठेवा असे भगवंताला विनंती केली आणि तिसरं पाऊल भगवान वामनाने बळीराजाच्या मस्तिष्कावर ठेवले. हे सर्व होत असताना बळीराजांच्या राण्यांनी देवाकडे विनंती केली की हे प्रभू, आम्ही आता जायचं कुठं, आम्ही आता करायचं काय?
काहीतरी तुम्ही उपाययोजना करा. आणि मग भगवंतानी बळीराजाला पाताळाचं राज्य दिलं आणि सांगितलं की हे बळीराजा, मला वाटतं आपण दीपावलीला बलिप्रतिपदा करतो, त्याचंच काही आहे ना, बरोबर आहे. थोडस काय होतं, गुरूंची कृपा झाली, अभ्यास करायला थोडासा वेळ कमी पडतो, तरी पण एखादी गोष्ट जर पाठीमागं पुढं होत असेल तर आदरणीय गुरुजी आहेत आणि ज्याच्या पाठीशी गुरु आहेत त्याला कधीच काही कमी पडणार नाही. गुरु म्हणजे ज्ञानाचा भांडार, गुरु म्हणजे कृपेचा सागर, गुरु म्हणजे मायेचा अवतार. गुरुच माझी आई, गुरु माझे मायबाप, गुरु माझा सखा. कारण आपल्या जीवनात आपल्याला खरा मार्ग दाखवण्याचं काम गुरु करत असतो. आणि माझं भाग्य आहे सर्व गुरु या ठिकाणी उपस्थिती असतेच. म्हणून भगवंताने बळीराजाला वर दिला की तुझं पूजन केलं जाईल बलिप्रतिपदा या नावाने. आत्ता काल परवा झाली ना दीपावलीच्या, म्हणजे भगवंताकडे आपण जर याचना केली तर भगवंत आपली याचना ऐकल्याशिवाय राहत नाही. मग जर भगवंताने जो बळीराजाचा विनाश करण्यासाठी वामनाचा अवतार घेऊन भगवंत त्या ठिकाणी गेले होते, त्या त्याला सुद्धा भगवंताने वर दिला की दर वर्षाला बलिप्रतिपदा म्हणून साजरी केली जाईल, तुझे पूजन केले जाईल. कारण श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे हे अर्जुना, जो मरतोय तो मीच आहे, जो मारतोय तोही मीच आहे. श्रीमद भागवतामध्ये जो सार सांगितलेला आहे तो सार भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपाचा सांगितलेला आहे. आपलं स्वरूप बदलतं. आपलं स्वरूप जन्माला येण्याच्या अगोदर नऊ महिने आपण गर्भावस्थेत असतो. जन्माला येण्याच्या अगोदर नऊ महिने गर्भावस्थेत, त्याच्यामध्ये पण चंद्रकोरीप्रमाणे आपण वाढत राहतो. जन्माला आल्यानंतर आपण अर्भकावस्थेत असतो. अर्भकानंतर आपण बालक होतो, बाल्यावस्थेत येतो. बाल्यावस्थेनंतर आपण किशोर अवस्थेत येतो. किशोर अवस्थेनंतर आपण तरुणावस्थेत येतो. तरुणावस्थेनंतर आपण प्रौढावस्थेत येतो. प्रौढ अवस्थेनंतर आपण वृद्धावस्थेत येतो आणि वृद्धावस्थेनंतर डांगचिक डड्डन. गोविंदाय नमो नमः. परंतु भगवान हा स्थिर स्वरूप आहे. आपल्याला दिवस आणि रात्र जाणवतात, परंतु संध्याकाळ झाली म्हणजे सूर्य विजला का, किंवा सकाळ झाली म्हणजे चंद्र बुजला का? नाही. ती फक्त रचना आपल्यासाठी आहे. कारण भगवंताने जे निर्माण केलं आहे ते कधीही न संपणार आहे. वायू, हवा. आता मला वाटतं हॉस्पिटलला सिलेंडर आहे समजा किलोवर, परंतु ते सगळं कुठून येतं? असं कुठं आहे का? दिवाळी ऑफर, हवा फक्त वीस रुपये किलो. नाही, तसं ते पेट्रोल पंपावर वगैरे ऐकायला मिळतं किंवा पंक्चरवाल्याकडे हवा फक्त पाच रुपये. परंतु ही जी हवा आहे, जरी ती मशीन फिरत असली, हवा भरत असली, ती मशीन फक्त माध्यमाचं काम करते. हवा ही भगवंताची आहे, ती संपणारी आहे का? प्रकाश हा भगवंताचा आहे, तो संपणारा नाहीये. जी काही गोष्ट भगवंताने निर्मिलेली आहे ती सर्व चिरंतर आहे. फक्त मानवी शरीर सोडून आत्मा सुद्धा मरत नाही. आपण एखाद्याचं वैकुंठ गमन झालं की लिहिलं जातं प पु ह ब प, श्रीमंत महाराज बागल यांना काल देवाज्ञा झाली. ठीक आहे, देवाज्ञा ठीक आहे. देवांची आज्ञा झाली की बस बाबा आता उठ, कपडे बदल, आणि कपडे बदलून पुन्हा कामाला लाग. फक्त पंचमहाभूतांनी जे तयार झालेले हे शरीर आहे ते फक्त बदलतं. म्हणजे भगवंताची जी निर्मिती आहे ते बदलतं म्हणण्यापेक्षा फक्त ते रिसायकल केलं जातं.
ज्यावेळेस दफनविधी असेल, अग्निविधी असेल, ज्या काही विधी असतील ते अनंतात विलीन होणे. पाणी पाण्याच्या ठिकाणी निघ-, वाफेच्या स्वरूपात निघून जातं, अग्नी अग्नीच्या स्वरूपात निघून जातो, वायू वायूच्या स्वरूपात निघून जातो आणि जे काही देह राहिलेला आहे, जे काही जड वस्तू असतील, माती, त्याच्यात निघून जातो. आणि आत्मा जुन्या काळामध्ये आमच्या भागामध्ये असं ऐकायचं की जे, अं, देवाज्ञा झाल्यानंतर जे दहावं, अकरावं, बारावं, तेरावं काहीतरी असतं ना, ते असं काहीतरी, अं, ते तिसऱ्या राख, राख भरून आणली ना, ते असं ते एका ताटामध्ये असं काहीतरी किंवा राख पीठ असं काहीतरी असायचं गुरुजी ते. आता ते लहानपणी आम्ही बघितलेलं आहे, आता काय सध्या कुठं ती परिस्थिती दिसत नाही. आणि ते सांगायचं म्हणे, कळायचं की त्याच्यावरती चिन्ह उठायचे की जो आत्मा निघून गेलाय तो पुढल्या कुठल्या जन्मात जाणार आहे, असं काहीतरी ते असायचं. आता कुठं सध्या ते तसं पाहायला मिळत नाही, आहे अजून पण. वा, धन्यवाद. म्हणजे जे आठवलं ते सत्य आहे, नाहीतर कसं आहे, अगोदरच आपल्याकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा जे काय असेल ते म्हणायचे, बाबा एक तर दिवसभर जीनची पॅन्ट घालून फिरतो, दिवसभर मंडपाच्याच भोवताली फिरतो आणि संध्याकाळी पुन्हा काही बी फेकितो. जय बाबाजी, बरोबर आहे ना? परंतु आमच्या गुरूंनी सांगितलेलं आहे की जर संकोच आला तर निसंकोचपणे विचारा, संकोच आला तर निसंकोचपणे विचारा, कुणी ना कुणी त्याचं उत्तर देण्यासाठी तुमच्या जवळ असेल आणि तो तुमचा भगवान परमपिता श्रीकृष्ण असेल, तो सतत कायमस्वरूपी तुमच्या सोबत असेल. इथे जमलेला प्रत्येक माणसामध्ये मला भगवान श्रीकृष्णाचा अंश दिसतो. जे संपूर्ण विश्वाचं रेकॉर्ड ज्यांच्याकडे ठेवलं जातं, विश्वकर्मा ना? ओ रचिता विश्वकर्मा, आणि रेकॉर्ड कोण ठेवायचं?